जर तुम्ही आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि ताज्या अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
आज चाळीसगाव तहसील कार्यालयासमोर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने राज्य शासनाकडून आकारण्यात आलेल्या कोरोना काळातील अव्वाच्या सव्वा वीज बिल विरोधात आंदोलन करून तहसीलदार अमोल मोरे यांना निवेदन देण्यात आलं. सामान्य माणसांचं गेल्या 8 महिन्यांपासून कोरोनाच्या आजारामुळे जनजीवन विस्कळीत झालं होतं. हाती कुठलेही कामधाम नाही, जीवन जगण्यास अन्न नाही, पैसा नाही. यात महाराष्ट्र राज्य वीज विद्युत मंडळाने ग्राहकांना दिलेले वीज बिल सामान्य माणसांचे कंबरडे मोडणारे आहे. कोरोना काळातील आलेले सर्व वीज बिल राज्य सरकारने माफ करावे या मागणीसाठी चाळीसगाव तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं होतं. या मागणीचं निवेदन तहसीलदार यांना देण्यात आलं. सदर आंदोलन तालुका प्रमुख दर्शन चौधरी, शहर प्रमुख अण्णा विस्पुते यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं होतं. यावेळी विभाग प्रमुख वाल्मिक पाटील, प्रसिद्धी प्रमुख दीपक पवार, केतन सोनार, पंकज स्वार, दर्शन चौधरी, भाऊसाहेब चौधरी, श्याम सोनार, गणेश गवळी, सतीश पवार, दिनेश पाटील, संतोष परदेशी, सागर पाटील, यशवंत चव्हाण, अरविंद सपकाळे, बंटी पाटील, अमोल पाटील, पंकज इंगवे, भाईदास बोरसे यांच्यासह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. इंडिया स्टिंगसाठी आनंद गांगुर्डे, चाळीसगाव.
8 महिन्याचा जो काळ होता कोरोनाचा, सर्वांना काम धंदे नव्हते, रोजगार नव्हता, कोणाकडेच पैसा उपलब्ध नाही, आज पण नाही, काम धंदाच नाही. आणि त्यामध्ये या महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाने प्रत्येकाला जे काही वीज बिल दिलेलं आहे मनमानी करून आमच्यावर जे लादलेलं आहे ते अतिशय चुकीचं आहे. सर्वसामान्य माणसाचं या 8 महिन्यात कंबरडं तर मोडलेलंच आहे, बरोबर दादा?
बरोबर.
त्यामध्ये आणखीनच यांनी आमचं कंबरडं मोडलं आहे, तर कुठेतरी आमच्यावर दयामाया झाली पाहिजे आणि वीज बिल माफ झालं पाहिजे, अशी आम्ही नम्रपणे विनंती करतो राज्य सरकाराला, केंद्र सरकाराला. आमची विनंती यांनी मान्य करावी अशी मी यांना हे करतो, विनंती करतो, प्रार्थना करतो. आणि अन्यथा आमची जर विनंती मान्य नाही झाली तर संग्रामदादा असतील, वाल्मिक भाऊ असेल, आमचा भाऊसाहेब असेल, पंकज असेल, दीपक भाऊ असेल, केतन असेल, बंटीदादा असेल, आम्ही सर्व मनसेचे पदाधिकारी उपोषण करू आणि अमरण उपोषण करू. आणि हा विषय अतिशय सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा आहे की प्रत्येकाला कामधंदा नसून वीज बिल एवढं देण्यात आलेलं आहे की समजा आज आमच्या घरी रेशन नाही पण वीज बिल आहे. या सरकाराला विनंती आहे की वीज बिल आमचं माफ करावं आणि आमच्यावर दया करावी अशी नम्रपणे विनंती करतो. जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा
कधीच वहन कर हा येत नव्हता आणि आता गेल्या या 7 महिन्याच्या लाईट बिलमध्ये प्रति युनिट यांनी 1 रुपये 18 पैसे वहन कर हा अतिभार लावलेला आहे आणि ही सक्तीची वसुली या सगळ्या नागरिकांकडून करण्यात येते.
मंगलांना हो मंगलांना.
हा सरकारचा सगळ्या जनतेवरचा अन्याय निश्चित दूर झाला पाहिजे, हीच विनंती करण्यासाठी आम्ही या शासन दरबारी आलो होतो. धन्यवाद.